नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? 2-3 दिवसापासून दिवाळी सुरू आहे. मैत्रिणींनो, दिवाळी हा आपला अतिशय मोठा आणि आनंदाचा सण, हो की नाही? आज लक्ष्मीपूजन. या लक्ष्मीपूजनाचे आपल्या या सणामध्ये अतिशय महत्त्व आहे. या लक्ष्मीपूजनाविषयी मी तुम्हाला माझी एक छोटीशी कथा सांगणार आहे, ऐकूया. लक्ष्मी आली माझ्या घरा. संध्याकाळची वेळ होती आणि सुरेखा सोफ्यावर बसली होती. इतक्यात कमल मावशी आल्या. हां कमल मावशी, मुद्दाम मी तुम्हाला बोलवले बरं का. काय म्हणता ताई, सांगा ना. हे बघा, पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्याकडे पाहुणे येणार आहेत बरं का, तर सगळं फराळाचं बनवायचं आहे. कधी येता सांगा बघू, कधी येऊ सांगा. दिवाळीच्या आधी 2 दिवस येऊ का? हो हो चालेल. दिवाळीच्या आधी 2 दिवस आलात म्हणजे सगळं ताजंही राहील आणि चांगलं वाटेल मलासुद्धा. बरं बरं, येते ना ताई. काय काय करायचं आहे? करंज्या, लाडू, शंकरपाळे, शेव आणि चकल्या. चकल्या मात्र जास्ती करायच्या बरं का, आपल्या राजेशला फार आवडतात चकल्या. चालेल चालेल, करते ना ताई. हां, दिवाळीच्या आधी 2 दिवस येते मग मी. बरं या मग, नक्की या. कमल मावशी निघाल्या आणि परत उलट्या आल्या. ताई एक विचारू का? काय म्हणतेस? काय म्हणता? सुरेखाने विचारले. हे बघा, तुमच्याकडे सवळवळं जास्त नाही आहे ना? का हो, का बरं असं विचारताय तुम्ही कमल मावशी? तर कमल मावशी म्हणाल्या, हे बघा ताई, माझी पोरगी बघा अनिता नावाची, 2 वर्षापूर्वी लग्न झालं होतं, 2-3 वर्षापूर्वी, आणि मागल्या वर्षी तिचा ॲक्सिडेंटमध्ये नवरा गेला बघा. वर्ष झालं आता ती घरात नुसती रडून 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 बसून आहे. पण आता तिला काहीतरी कामाला लावावं लागेल नाही का. सासरच्या लोकांनी तिला सांभाळायला नकार दिला आहे, त्यामुळे ती माझ्याचकडे आहे बघा. तर मी तिला माझ्याबरोबर उद्यापासून घेऊन येऊ का? तिला एक लहान 2 वर्षाचा मुलगा पण आहे बघा. तिला मी माझ्यासोबत कामाला घेऊन आले तर ती मला मदतही करेल आणि कुठेतरी कामही बघावं लागेल नाही का ताई, तिला पोट्या पाण्याचं बघावं लागेल ना. सुरेखा म्हणाली, अगं चालेल चालेल, मला घेऊन या. हां, मग आम्ही दोघीजणी येतो बरं का दिवाळीच्या आधी 2 दिवस. चालेल चालेल. मग कमल मावशी निघून गेल्या. त्या गेल्यावर सुरेखाने लेकीला फोन केला. हां रेवती, काय म्हणतेस, केव्हा निघताय तुम्ही? अगं आई, कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी येतो ना मी. बरं बरं चालेल. आणि ते हे पाटील साहेब मुलीला घेऊन येणार आहेत ना, ते तुझ्यावरच येणार आहेत ना? हो हो, आम्ही सगळे बरोबरच येणार आहोत आणि मी निघताना फोन करते ना तुला, आदल्या दिवशी कळवते तुला. चालेल चालेल. मग सुरेखाने फोन बंद केला. नंतर मुलाला फोन लावला, राजेशला. काय म्हणतेस आई? अरे केव्हा निघतोय? 2 दिवसात आली दिवाळी. हे बघ, आज रात्रीचंच तिकीट आहे माझं, उद्या सकाळीच हजर. बरं बरं चालेल. किती दिवसाची रजा घेतलीस बेटा? अगदी 8 दिवस राहणार आहे बघा आई आरामात. बरं बरं चालेल चालेल, ये लवकर ये हं, असे म्हणून तिने फोन ठेवून दिला.
नंतर श्रीकांतराव आणि सुरेखा दोघांनी मिळून जेवणं केली आणि जेवणं झाल्यावर क्वार्टर आडवी झाली. हातात तिच्या मोबाईल होता. तिने मोबाईलचा व्हॉट्सअप उघडला आणि परत एकदा <clears throat> त्या सुप्रियाचा फोटो पाहिला बरं का. अतिशय स्मार्ट वाटली ती फोटोमध्ये. तिच्या मनात आलं, किती सुंदर राजेश आणि सुप्रियाचा जोडा किती छान दिसेल. या राजेशचे दोनाचे चार हात झाले म्हणजे मी निश्चिंत झाले. तिने परत एकदा सुप्रियाचा फोटो पाहिला आणि तिच्या मनाला खूप आनंद झाला आणि तिला मागचे वर्ष 2 वर्षापूर्वीचे दिवस आठवले. राजेश पुण्याला मोठ्या कंपनीत नोकरीला होता. छान त्याची नोकरी होती, पॅकेजही चांगले होते आणि 2-3 वर्षापासून सुरेखा त्याच्यासाठी मुलगी पाहत होती, पण त्याचे काही लग्न जमत नव्हते. का बरं? कारण प्रत्येक मुलीला वाटत होते की राजेशला स्वतंत्र फ्लॅट असावा, फोर व्हीलर गाडी असावी आणि विशेष म्हणजे आईवडिलांनी त्याच्याजवळ राहायला नको. आईवडिलांनी गावाकडे राहावं आणि राजेशने एकट्याने राहावं इथे, म्हणजे दोघाचा राजा राणीचा संसार होईल. पण हे विचार राजेशला बिलकुल मान्य नव्हते. तो म्हणायचा, लग्न झालं की मी आईबाबांना माझ्याजवळ घेऊन येणार आणि आईबाबा तुम्ही माझ्याजवळच राहायचं. या विचारामुळे राजेशचे लग्नच जमत नव्हते. बघता बघता 2-3 वर्ष अशीच गेली. आता त्याला मुली येणंही बंद झालं. 31वं वर्ष लागलं त्याला आणि मग सुरेखा अतिशय काळजीत पडली. शेवटी तिने घटस्फोटित मुलींची यादी पाहायला सुरुवात केली. घटस्फोटित हल्ली मुलीसुद्धा बऱ्याच असतात आणि एखादी चांगली मिळाली तर बरं असं म्हणून तिने बघायला सुरुवात केली. आणि योगायोगाने रेवतीच्या शेजारी राहणाऱ्या पाटील साहेबांची घटस्फोटित सुप्रिया ही राजेशला पसंत पडली बरं का. एकदा राजेश गेला होता सुप्रियाकडे, तेव्हा दाखवण्याचा कार्यक्रम झाला आणि सुप्रियाशी राजेशचं लग्न ठरलं. सुप्रिया आणि तिचे आईवडील या दिवाळीतच येणार होते आणि छोटासा एक साखरपुडा करून घ्यायचा आणि महिनाभराने लग्न लावायचं असं सुरेखाने ठरवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच राजेश आला. नंतर राजेश आल्यावर घरात दिवाळीची गडबड सुरू झाली. कमल मावशी आल्या, त्यांनी फराळाची तयारी केली. 2 दिवस घरात फराळाची गडबड गडबड सुरू होती. आणि <clears throat> पाडव्याच्या आदल्या दिवशी ही येणार होती रेवती आणि आनंद येणार होते. सकाळीच 10 वाजता दारात कार उभी राहिली. आनंद आणि रेवती कारमधून उतरले. राजेश, सुरेखा आणि श्रीकांतराव पाहुण्यांची वाटच बघत होते. सुरेखाने विचारले, अगं ते पाहुणे येणार होते ना पाटील साहेब आणि त्यांची मुलगी? हो हो. मग ते काय नंतर येत आहेत का मागच्या गाडीतनं? इतक्यात रेवती म्हणाली, आई आपण घरात जाऊन बोलूया का? मी तुला घरात गेल्यावर सांगते. काय झालं? राजेशला एकदम शंका आली. ए तायडे, काय झालं मला सांग बघू.
मला सांग काय झालं, आईला सांगायच्या आधी मला सांग. अरे राजेश नको, चल आपण घरात बसूया आणि बोलूया. राजेश एकदम रागात आला. काय झालं ताई, मला सांगतेस का? अरे काय सांगू तुला, काल संध्याकाळी ती सुप्रिया माझ्या घरी आली होती आणि रडायला लागली आणि काय म्हणाली माहिती आहे का, माझे म्हणे दुसऱ्याच मुलावर प्रेम आहे, म्हणून मी ती त्या पहिल्या मुलाशी घटस्फोट घेतला आहे आणि आता दुसऱ्या मुलाबरोबर मला लग्न करायचं आहे आणि त्यामुळे तिने या लग्नाला नकार दिलेला आहे. राजेश एकदम वैतागला. अगं मग तिने दाखवण्याचा कार्यक्रम का केला? मला होकार का दिला? लग्न ठरवल्याचं सगळ्यांना का सांगितलं? राजेश खूपच वैतागला. ए आई गं, मला तर आता लग्नच करायचं नाही असं म्हणून तणतणत राजेश घरात निघून गेला. वातावरण एकदम गंभीर झालं. <clears throat> त्या रेवतीने आणि आनंदने राजेशला खूप समजावलं. रेवती म्हणाली, राजेश ऐकतोस का? दिवसभर सकाळपासून आज तू काही खाल्लेलं नाही, चल बघू जेवायला. राजेश म्हणाला, हे बघ मला जेवणच नको आहे, मला काही नको आहे आज आता. तरी पण रेवतीने त्याला समजावलं, अरे ती पोरगी बरी म्हणायची, लग्नाच्या आधी तिने सांगितलं, अरे वडिलांचा दबाव आला असेल आईवडिलांचा, म्हणून तिने होकार दिला असेल. राजेश म्हणाला, अगं पण तिने माझ्या मनाचा तर विचार करायचा, आधी होकार द्यायचा आणि परत नकार द्यायचा, हे कुठलं आलं आहे? मला खरंच ना ताई आता लग्नच करायचं नाही, बिलकुल लग्न करायचं नाही मला. अगं अरे असं करू नकोस, तू आईबाबांचा तरी विचार कर. रेवती म्हणाली, हे बघ मला कोणाचाही विचार करायचा नाही, मला लग्न करायचेच नाही. शेवटी राजेश, आनंद आणि रेवती जेवायला बसले. जेवताना सुरेखा त्यांना गरम गरम पोळ्या आणून वाढत होती. रेवती म्हणाली, अगं आई आज पोळ्या किती मऊ लुसलुशीत झाल्या आहेत. हो अगं, त्या कमल मावशीची मुलगी आहे ना ती अनिता, तिने पोळ्या केल्या, तीच येते 2-3 दिवसापासून. हो का, कमल मावशी आजारी आहेत गं म्हणून ती येत नाही आहे. बरं बरं, मग ती रोज सुरेखाच येते, रोज ती अनिताच येते का? हो हो. ए आई, उद्या आम्ही सकाळीच निघतो बरं का, अनिताला लवकर येऊन डबा करायला सांगा आमचा, म्हणजे आम्ही उद्या लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजना दिवशी आम्ही पूजेच्या वेळेला घरी पोचतो, तर लवकर येऊन तिला डबा करायला सांगशील का? हो हो सांगते की, अनिता म्हणाली. राजेश म्हणाला, ए ताई राहा ना अजून 2-4 दिवस. राजेशचा मूड बघून सुरेखाने परत विषय काढला. राजेश एक ऐकतोस का बेटा? काय म्हणतेस? राजेशने आईला विचारले. अरे माझी ती मंगल नाही का जुनी मैत्रीण, तिला पण एक मुलगी आहे आणि ती पण विधवा आहे बरं का, ती पण आता तिच्या लग्नाचं बघत आहे, तर आपण विचारूया का तिला? ती मंगल अगदी साधी आहे आणि मुलगी पण छान आहे रे, स्मार्ट आहे, मी पाहिली आहे तिला. राजेश एकदम रागात आला. आई तुला सांगितलं ना मी, मला लग्नच करायचं नाही आता, आता हा विषय बंद. एकदम सुरेखाचे डोळे पाण्याने भरून आले. असं काय करतोस राजा, आम्ही दोघं पिकली पानं उद्या गळून पडणार, तुला तुझं हक्काचा माणूस असावं ना, असं नको करूस, तू लग्न करणार नाही असं म्हणू नकोस बरं.
त्या मंगलला मी विचारते, तिची विधवा मुलगी छान आहे, ती ती होकार देईल. मी तिला विचारलं नाही म्हणून ती थांबली आहे बरं का. मग राजेश म्हणाला, आई विधवेशी लग्न करायचे तर मग ती अनिता काय वाईट आहे? कोण अनिता? रेवती म्हणाली. त्या स्वयंपाकीण मावशीची मुलगी? हो. का बरं, ती पण विधवाच आहे ना. अरे तिची लेवल काय, आपली लेवल काय? रेवती म्हणाली. हे बघ, मला तरी वाटतंय, मी आता 8-10 दिवसापासून पाहतोय रेवती खाली मान घालून स्वयंपाक करणं आणि तिचं ते वागणं मला खूप पटले. इतकेच सुरेखा म्हणाले, अरे तिला एक मुलगा आहे. हो आई, चालेल मला, मी दत्तक घेईन तिला. जर तिची तयारी असेल ना तर ती मुलगी मला पसंत आहे. सुरेखाने एकदम श्रीकांतरावाकडे पाहिले. श्रीकांतरावांनी नजरेनेच तिला संमती दिली आणि सुरेखाच्या मनात आलं, खरंच काय हरकत आहे आपण विचारून बघायला, कमल मावशीला विचारून बघू तर या. सुरेखाच्या समोर ती काळी सावळी तरतरीत अशी अनिता उभी राहिली आणि तिच्या मनानेही तिला संमती दिली. तिने लगेच कमल मावशींना फोन केला, ताबडतोब या बरं तुम्ही घरी, माझं अर्जंट काम आहे. कमल मावशी संध्याकाळी धावतच आल्या. मग सुरेखाने तिच्यासमोर सगळा प्रस्ताव मांडला की तुमची ही अनिता मला सून म्हणून करून घ्यायची आहे. कमल मावशीचे ते डोळे भरून आले. त्यांनी एकदम डोळे पुसतच त्या म्हणाल्या, ताई तुम्ही माझ्या लेकीला पदरात घेतलं, याच्यापेक्षा मला जास्त काय हवं. तुम्ही मन मोठं केलं आणि माझ्या लेकीला सून म्हणून करून घेतलं. खरंच मी संध्याकाळी घरी जाते आणि अनिताला विचारते आणि मग परत तुम्हाला येऊन सांगते. मी खूप खूप आभारी आहे ताई तुमची. ती कमल मावशी अगदी गदगदून रडू आलं तिला बरं का. मग कमल मावशी घरी गेल्या आणि संध्याकाळी अनिताला घेऊनच परत आल्या. मग <clears throat> Revati म्हणाली, हे बघ राजेश, तू तिला अगदी मोकळेपणाने बोल, जर तुमच्या दोघांचे विचार पटले तरच आपल्याला पुढे जायचे आहे. हो ताई. आणि मग राजेश आणि अनिता एका खोलीत जाऊन बसले. राजेशने स्वतःचा प्रस्ताव तिच्यासमोर मांडला. त्यामुळे तेव्हा ती अनिता म्हणाली, हे बघा साहेब, मला 2 वर्षाचं बाळ आहे आणि त्याचा जर तुम्ही स्वीकार केला तर मला हे मान्य आहे लग्न. आणि राजेशने आनंदाने ते स्वीकारलं आणि ठरलं, अनिता आणि राजेशचं लग्न ठरलं. दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुरेखाने अनिता आणि राजेशला पाटावर बसवलं, हळदी कुंकू लावलं आणि अनिताला सुरेखाने साडी देऊन ओटी भरली तिची. तिने सगळ्यांना वाकून नमस्कार केला त्या दोघांनी. आणि सुरेखा लक्ष्मीच्या पुढे सुरेखाने लोटांगण घातलं. हे लक्ष्मी माते, खरंच तुझी लीला आघात आहे. अगं तू आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माझ्या घरी ही लक्ष्मी आलेली आहे, ही अनिताच्या रूपाने ही लक्ष्मी आलेली आहे. या दोघांचा संसार सुखाचा होऊ दे. हे लक्ष्मी माते, खरोखर मी तुझी अत्यंत आभारी आहे, धन्य आहे तुझी, खरोखर लीला तुझी आगाध आहे.
अशा प्रकारे मैत्रिणींनो, त्या सुरेखाच्या घरी ही अनिता ही लक्ष्मी आली आणि तिने तिचा स्वीकार केला. तर आजच्या काळाला अनुसरूनच ही कथा आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर माझ्या कथेला लाईक करा, नंतर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत. तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद परत एकदा.